मी आज गेले होते आईची ओटी भरायला. तर मी इथे ना राहायला आल्यानंतर ना माझं लग्नाला तीन वर्ष झाली होती आणि मी पहिल्यांदाच आईची ओटी भरली, कारण माझ्या रूमच्या बाजूलाच आई, आमच्या आईची मंडळाची आई बसते. तर त्या मावशींबरोबर मी ओटी भरायला गेले आणि फक्त एवढंच म्हटलं होतं की जशी आई मी तुझी ओटी भरते तशीच माझी ओटी भर. आणि आता आज माझं चौथं वर्ष आहे आणि इथे मी अकरा नारळ, साडी आणि त्या मावशी जसं सांगत होत्या तसेच करत होते की तुझ्या मुलाच्या हाताने नारळ ठेव, नंतर नारळांची पूजा करताना हळदी कुंकू लाव, परत तांदूळ वगैरे वाहा आणि मुलाच्या हाताने आरती कर. त्या मावशी सांगत होते त्याचप्रमाणे करत होते, कारण मोठ्यांना त्याचा जास्त अनुभव असतो. आणि त्यांच्यावरच मी पहिली ओटी भरली आणि आत्ता माझे चौथं वर्ष आहे ओटी भरण्याचं. नंतर आईच्या चरणी माता ठेवला, आईला म्हटलं सदैव अशीच पाठीशी राहा, काही चूक झाली असेल तर माफ कर, जशी माझी ओटी भरलीस तशीच प्रत्येक स्त्रीला आई होण्याचं सुख दे. आणि मग नंतर आम्ही गेलो माझ्या माहेरच्या आईची ओटी भरायला, तिचीही ओटी भरली, तिच्याही चरणी माता टेकवला. नंतर मी संध्याकाळी गेले आरती.